तर राम राम मित्रांनो, dipak khiradkar या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला जायचं आहे आर्मीच्या लग्नासाठी मित्रांनो, आणि जाण्यासाठी आम्ही ना खूपच खतरनाक ब्लॉग होणार आहे मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, खूपच हसी मजाक आणि खूपच खतरनाक ब्लॉग होणार आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. आणि पुरा पहा मित्रांनो, आपल्याला 2 किंवा 3 भाग पडणार आहे, डायरेक्ट 3 भाग पडतील, तर पाहून घ्या मित्रांनो तुम्ही. तर चला मित्रांनो, आपण आलो होतो ठाण्यामध्ये, तर पाहू शकता सध्या व्हॉइस रेकॉर्ड बंद करून.
गिअर टाकीत ना, ट्रॅक्टरवाने गिअर घ्यायचा आता. गावात कंप्लीट 10 वाजता.
तर भावांनो, तर मित्र म्हणत होते का आपला सगळ्यांचा ब्लॉग घ्या म्हणून, मग मी एक पुरा व्हिडिओ घेत होतो मित्रांचा आणि पुरा मित्रांना घेत होतो आणि ब्लॉगमध्ये. तर पाहू शकता दशरथ भाईचं चालू होतं इकडे तिकडे हिंडायचं काम मित्रांनो, कारण लग्न लावत होतं आणि इकडे आम्ही फोटो काढायचं काम चालू होतं. तर बघू शकता मित्रांनो, या तिला पोरं कसे फोटो काढू राहिले. सिद्धार्थ मारे पळ चालला होता इकडं, अजय किंग आणि साईनाथ हे फोटो काढायचं काम चालू होतं इकडं. आणि आम्ही
वा मित्रांनो, हे बघू शकता कसे डायरेक्ट चाळे झाले मित्रांनो. अरे डायरेक्ट भाई ते माणसं आहे का ते?
अरे वाजले हातेर बसेल तो गपचूप.
तो माणूस लागत आहे.
अरे इकडे फोटो काढत होता ना. अरे थोडस इकडे ना, इकडे ना.
जेवण संपल्यावर आले तुम्ही. झाल्यावर आले.
आणि आता लग्न लागलं होतं मित्रांनो.
चला फोटो काढायला आता आपल्यासाठी.
चांगलं मोबाईल मध्ये काढ ना. अरे, एक कुठे गेला? आला का? तर मित्रांनो, यांचं हा बा.
तर मित्रांनो, हे आमचे मित्र यांचं जेवण होतं, याला स्पेशल इकडे आणून दिलं. ए, हात दे.
धर ना, तुला भूक लागली.
ए, असा लांब गेला, लांब गेला. दसऱ्याला दाखव, दसऱ्याला दाखव.
तांदूळ घ्यायचे का?
काय आवडतं तुम्हाला?
ए, चावल तांदूळ घेऊन ये, पत्र.
दशरथ भाई,
<laughs>
इकडे बाहेर
हा, भाई लोक.
एवढं जवळून गेलं का? नंबर 1. पाहते मंडप किती लांब आहे आणि गडी पण इकडे.
भाजी आणा.
नाही, आम्ही रिकामं आहे भाजी.
आगरे इकडे बाय. सांग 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 बाई, मीठ डायरेक्ट पुढे.
ए, भाजी सुटून आण ना.
चांगला बोले कू बोले बोले एक टक्का बोले कू.
ए, घे इकडं.
सिद्धा बोले हू. तर मित्रांनो, यांना आणायला स्टाईल काय द्या.
गुंगे. ए, तुम्हाला मिरची.
अरे यार, याच्याकडे पाहू दे दर्शक.
अरे लय तिकडे खाऊ शकत.
बाईच्या स्टोरी मेन्शन उचलायची फक्त आता एकेकाने. हमारे वाडी तर
ए,
व्हिडिओ घे, व्हिडिओ.
ए, दसरा दसरा लास्ट लोक गरीब गरीबाचा आहे.
चला व्हिडिओ.
टाकायचा.
सर शिरी बाजू मा या असं मोर नेऊ देतो.
गरीबाचा आहे.
मित्रांनो, माझे मित्र फुकट खाऊ आहेत, त्यांच्याकडे लक्ष द्या.
ए, फुकट खाऊ, ए, लवडे एवढे भाजी.
ए, दसरा सांग.
अय. दाद्या दादे काय?
स्वयंपाक करायला व्हिडिओ घे रे, व्हिडिओ व्हिडिओ व्हिडिओ.
व्हिडिओ चालू आहे भाई मग हा.
अडचण नाही, राहून द्या, तो काम आहे ना मला.
टाइम झाला झाला.
ऐ लावड्या, ऐ दादा दादा चांगला घे मध्ये. माझे मित्र आहे ना एकदम हा.
फुकट खाऊ आहे.
डायरेक्ट.
मग जाऊ काय मग?
ब्लॉग येतो. हे आमचे दीपक भाऊ ब्लॉग बनवणारे, हे आमचे सिद्धार्थ दादा, हे दशरथ खिरडकर, हे अजय अजय खिरडकर.
हे आमची पब्लिक, हे आमचं स्वागत. ओय आजा, ओय कॅमेरे पाय ना, ओय थांब.
तर मित्रांनो, ते दशरथ दादा आणि ते सगळे ते पोरं गेले, अजय खैरे, सागर घोलप आणि दशरथ खिरडकर, अजय खैरे आणि साईनाथ जोनवाल हे सगळे गेले आणि आम्हीच राहिलो फक्त, आम्ही दोघं फक्त चावी द्यायला चाललो इकडं. तर मित्रांनो, काय नाही, आता आम्ही घराकडे आलो आहे आणि खूपच काय आता सांगू नाही, आता एवढं सांगण्यात आहे मित्रांनो. लग्न खतरनाक झालं आणि खूपच जबर झालं लग्न आर्मीचं. तर मित्रांनो, आम्ही आता घराकडे आलो आणि आम्हाला आता फुल झोपायचं आहे, कारण रात्री काल पण जागेले हळदीचं. याच्याकडे पहा, याला तर ओळखीतच असाल तुम्ही. त्याला हां, याच्याला प्रत्येक ब्लॉग.
राम राम मंडळी, कसे आहे तुम्ही? आपल्या dipak khiradkar या YouTube channel subscribe करा, इंस्टाला फॉलो करा.
आणि यो याचं काय म्हणणं आहे? तो काय म्हणणं आहे रे? बोल.
मग काय नाही म्हणणार.
नाही का? अरे जाऊ दे मग. तर चला मित्रांनो, कसं आहे, कुत्री बरं मांजरी उडली इकडं.
मांजर.
बरं चला मित्रांनो, आता मग भेटू ना मग पुढच्या ब्लॉगमध्ये.
कुत्र कुत्र.
तर बाय मित्रांनो.
मांजर.